नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत वारगडे. आज आपण या ठिकाणी या बकोरी देवराई वनराई प्रकल्पामध्ये या अर्जुन या वृक्षाची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, अर्जुन हा एक देशी वृक्ष आहे आणि तो वृक्षाची उंची साधारण पन्नास साठ फुटापर्यंत वृक्ष वाढत असतो. खऱ्या अर्थानं या वृक्षाची अनेक पुरातन ग्रंथामध्ये सुद्धा याची नोंद आहे आणि या वृक्षाचा आपण जर औषधी उपयोग म्हटलं तर ह्या वृक्षाच्या सालीचा उपयोग हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आयुर्वेदामध्ये केला जातो, जेणेकरून त्या ठिकाणी या सालीपासून आपल्याला हृदयरोगावर याचा खूप मोठा उपयोग होतो. तसेच या सालीपासून आपल्याला हाड मोडलेला असेल किंवा पाय हातापायाला एखादी आपल्याला सूज आली असेल तर या सालीचा लेप लावला तर याचा नक्कीच आपल्याला फायदा होतो. आणि खऱ्या अर्थानं हे एक देशी झाड आहे. हे आपण या बकोरी देवराई वनराई प्रकारामध्ये पाचशेच्यापेक्षा जास्त झाडं लावली आहेत आणि तुमच्या काळामध्ये आपण जास्तीत जास्त वनौषधी झाडं या देवराईत लावणार आहोत. आपण सर्वांनी एकदा ही वनराई पाहण्यासाठी यावी अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद.